आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
गेल्या तेरा वर्षापासून महाराष्ट्र दिन व कामगार दिनानिमित्त साप्ताहिक नो प्रॉब्लेम वर्धापन दिनाचे औचित्य साधून ग्रामस्वराज्य सेवा संघ यांच्या माध्यमातून शेती, उद्योग, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, राजकीय या क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या व्यक्तींना कसमादे गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येते. यंदाही कसमादे गौरव पुरस्कार जाहीर करण्यात आला असून या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गिरणा गौरव प्रतिष्ठानचे सुरेश पवार उपस्थित राहणार असून पुरस्कार वितरण श्रीमती शीतल कुएटे, मंडळ अधिकारी रानवड व जिल्हाध्यक्ष गिरिजा महिला मंच नाशिक यांच्या हस्ते होणार आहे. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून नाशिक येथील सुप्रसिद्ध surgeon doctor Sachin Deore, Nishant plastic surgeon doctor Manoj Bachhav यावेळी उपस्थित राहणार आहेत. शेतकऱ्यांच्या जटिल प्रश्न म्हणजे शेत वहिवाटा या जटिल प्रश्नावरती शीतलताई यांचे अतिक्रम मुक्त शेत वहिवाटा समृद्धीकडे वाटचाल या विषयावरती व्याख्यान होणार आहे. यावेळी पुरस्कारांमध्ये सप्तशृंगीगड येथील उपसरपंच संदीप बेनके, मंडळ कृषी अधिकारी विष्णू याळीस, उत्कृष्ट वक्ते व लेखक भगवान आहेर, सामाजिक कार्यकर्ते दिनेश कंकारिया, तळागाळापर्यंत संगणक प्रशिक्षण देणारे किशोर पगार, चळवळीतील कार्यकर्ता व गोराणे येथील लोकनियुक्त सरपंच दिनेश देसले, आदर्श पोलीस पाटील व सामाजिक कार्यकर्ते सुभाष देसले, कुटुंबवचन व्यक्तिमत्व सुरेखा आहिरे, हरहुन्नरी व्यक्तिमत्व उत्कृष्ट शेतकरी योगेश पवार, अष्टपैलू व्यक्तिमत्व व आदर्श शिक्षक नौशद पिंसारी, एकनिष्ठ कार्यकर्ता व समाजभिमुख व्यक्तिमत्व लक्ष्मण सोनवणे, पक्षी व प्राणीमित्र व सामाजिक कार्यकर्ते धीरज मोरे, प्रगतशील शेतकरी उद्योजक व आदर्श व्यक्तिमत्व शांताराम भामरे, निसर्गाशी एकरूप झालेला आणि निसर्गप्रेमी राकेश पवार यांना उत्कृष्ट कार्याबद्दल कसमादे गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. यावेळी विविध क्षेत्रातील प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार असून मानपत्र, सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात येणार असल्याची माहिती निमंत्रक नंदकिशोर शेवाळे यांनी दिली. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी राजेंद्र निकम, प्रमोद रौंदाळ, सुनील महाजन, काशीनाथ हांडे, वैभव गांगुर्डे, कवी सोमदत्त मुंजवाडकर, रामकृष्ण शेवाळे, डॉक्टर चंद्रकांत शेवाळे, रोशन खैरनार, डॉक्टर सिद्धार्थ जगताप, त्याचबरोबर गुरुकुल परिवारातील सर्व सदस्यांनी मदतीचा हात पुढे केलेला आहे. या कार्यक्रमात उपस्थित राहण्याचे आवाहन साप्ताहिक नो प्रॉब्लेम परिवार, गिरणा गौरव परिवार, महाराष्ट्र राज्य गिरिजा महिला मंच सटाणा व ग्रामराज्य सेवा संघ यांच्या वतीने करण्यात आले आहे. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक सचिन सोनवणे.